ब्रँच काय बा, ब्रँच काम लावते चालू आहे.
ती पोरगी मेली नाही का रे?
नाही नाही, हे झाली चेपली.
नाही ना.
काल बी
काल काय होतं?
काल वर्किंग होतं बाबा सुट्टी दिवशी.
कुत्री ती खाली.
हे आई गेलता एक घंटा माझा पेपर वायसी लेवलचा.
भाऊ, आवाज यायला लागलाय का सगळ्यांनी? एकदा मेसेज करा बरं लवकरात लवकर.
हा, बजा बाबा.
माझं नाही लिहिलं
कोणती ब्रांच म्हणला? 725.
725 75.
हॅलो, आवाज यायला लागलाय सगळ्याला? आवाज येतोय का बघा बरं एकदा.
नाही, कॉल करतो माझा.
आवाज येतोय? प्रवीण, आवाज क्लिअर आहे का? सचिन, क्लिअर आहे आवाज?
नाही, सारखं नाही, त्याच्या MPSC Solapur ते.
आता औरंगाबाद
हं,
हे, हट.
आवाज यायलाय सर्वांना?
जे तर एवढी इथे.
हा, एकदा जरा लिंका शेअर करा बरं. आज जी पीओचा मेन्सचा पेपर झाला नाही तर पोरं पण आहे ते. हिंगोलीच आहे ना?
हं.
हिंगोली. तुम्ही सर हिंगोलीच?
हिंगोली.
जळगाव. माझा पण पेपर होता इथं, पोरं पण आहे ती जरा सिनियर पोरं आहे ते, जरा मुरलेले सगळे, जरा विचार आहे जरा सगळ्यांना.
सारथीचे मेंटॉर.
कुणाचा पेपर होता का इथं? जरा एकदा लिंका शेअर करा जरा.
शिव काय दुसरा शुभम सर.
आपल्या महाराष्ट्रात एकच शिफ्ट होती.
महाराष्ट्रात एकच शिफ्ट होती, अदर स्टेटला दोन होते.
जाऊन दे रे, मिक्स होत आहे.
हा, महाराष्ट्रात एकच शिफ्ट होती दादा. ते आज पेपर होता ती हे सेंटर आहे बघा.
शुभम सरचे मेंटॉर. शुभम सर अकॅडमीचे मेंटॉर.
हे बघ.
शुभम सरचे नाही.
हे सेंटर आहे.
आपलं माणूस झाला.
जरा एकदा लिंका शेअर करा लवकरात लवकर. आज RRB PO मेन्सचा पेपर होता. हे पवईचं सेंटर आहे.
म्हणजे डायरेक्ट नाव बिव काय विचारलेच नाही त्यांना.
ठीक आहे.
डिस्ट्रिक्ट मधलं विचारायचं.
ओके. जर कुणाचा पेपर असेल किंवा कोण तुमच्या मित्राचा वगैरे असेल तर बाबा आता काय त्याची एकच शिफ्ट आहे म्हणल्यानंतर सगळ्यांचे सकाळच्या शिफ्टला पेपर झाला असेल.
हा, डायरेक्ट.
पण पेपर चांगला होता का तर आता गणित, बुद्धिमत्ता, परत करंट अफेअर, त्याच्यानंतर इंग्लिश होतं. इंग्लिश किंवा हिंदी. आम्ही हिंदी निवडतो, बाकी सगळे इंग्लिश निवडतो ते. ठीक आहे. जरा इथले पोर आहे ते.
काही गावात काही सुधारलं नाही.
भाऊ, पहिल्यांदा सुरुवात कर बरं जरा.
नव्हतं तो ILC मध्ये ट्रेनिंगचा.
कसा गेला पेपर एकदा सांग तर, हातात धरून सांगतो.
पेपर मॉडरेट होता थोडा, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यावेळेस नवीन सेक्शनल टाइम आलाय. त्यामुळे नवीन म्हणजे नवीन नवीन जे मुलं होते त्यांना गोंधळून जाण्यासारखं असं होतं.
काय बोलायचं?
पण
काय बोलत?
बऱ्यापैकी ठीक होता पेपर.
आता नाबाजी
अटेम्प्ट पण चांगले झालेत मुलांचे आणि महाराष्ट्रात एकच शिफ्ट आहे सध्या.
काही नाही परवडत, मी जाणारच आहे.
झालं का शिफ्टिंग?
ठीक आहे.
चालेल, ये मग.
माझा पण पेपर होता. पेपर पण मॉडरेट मॉडरेट होता लास्ट इयरपेक्षा.
आहे ग्रुपवर टाकतो.
पेपर चांगला गेलेला आहे.
चालेल.
क्वांट जरा पण सोपं, थोडंसं मॉडरेट होता. बाकी जे आणि इंग्लिश सोपं होतं आणि कम्प्युटर पण सोपं होतं.
त्याच्याकडे बरं जरा.
पेपर नंबर कसा होता काय?
पेपर कसं होतं?
हो, थोडं क्वांट आणि LR थोडं मॉडरेट वाटलं. बाकी GA तर थोडं रिसेंटच होतं, जसं आपण सप्टेंबर म्हणू शकतो, जुलै, सप्टेंबर, ऑगस्ट याचंच होतं. कॉम्प्युटर पण इझी होता आणि इंग्लिश पण थोडं इझी नोटवरच जाईल. क्वांट आणि LRमध्ये मात्र थोडी लेवल जी आहे थोडी मॉडरेट होती आणि थोडं सेक्शनल टाईममुळे थोडा कॅन्डिडेट्सचा इश्यू झालेला आहे. ओके.
कम्प्युटरचं पण सांग ना जरा, क्वेश्चन काय काय आलं.
कॉम्प्युटरचे थोडे स्टॅटिकच क्वेश्चन्स होते, जसं की AIशी रिलेटेड असतील तिथून, नाही तर प्रोसेसर आहे, एक्सेल, वर्ड्स वगैरे, MS power point, म्हणजे समजा MS ऑफिसमधूनच 15 ते 20 क्वेश्चन्स आपण म्हणू शकतो. ठीक आहे. या.
2 मिनिटं दे, 2 मिनिटं दे.
थोडा थोडा थोडी सवय आहे. बाकी जे
जीए बद्दल बोला, जानेवारी महिन्यापर्यंत होता.
बाकी कॉम्बो नाही, GA रिसेंटचंच होतं, जसं की सप्टेंबर, ऑगस्ट आणि जुलैचं.
जून जुलै
आणि
सिंगल आहे.
बाकी
जानेवारीचा क्वेश्चन होता.
पेपर काय नाही क्वेश्चन होते, पण त्यांना आता late दिलेलं आहे.
जर म्हटलं तर क्वांट आणि LR moderate जरी म्हटलं तर सेक्शनल टाईममुळे कदाचित थोडेसे कमी अटेम्प्ट झाले, पण मला वाटतं 30 ते 35च्या मध्ये कॉम्बो
काय बरं करण्यात होता ना, आधीचा क्वेश्चन नाही आता परत त्यांनी हे काहीतरी
एक बँकचं नाव विचारलं नाही, कोण्या बँकेने काय सुरू केलं.
हा लाय करतो शक्यतो असं वाटतं.
एक बँकचं नाव विचारलं नाही, कोण्या बँकेने काय सुरू केलं.
Okay, thank you.
थांब थांब थांब, 2 मिनिटं तुझ्याकडे.
सेंटर दाखवू का? सेंटर हा मुंबईचं पवईचं सेंटर आहे. यानंतर आता RRB SOचा पेपर आहे सर. 12:30 वाजता शिफ्ट आहे. हां, ॲग्रिकल्चर स्टुडंटसाठी.
मेन्स आहे का प्री?
हां, मेन्स आहे, म्हणजे त्यांचा प्री आणि मेन्स एकच असतो.
मला माझ्याकडून ते बसणार होतं, कारण मी टाइम तेवढा मिनिट्स केला, तेवढा टाइम दिला होता ना, तेवढा टाइम देऊन पण ते बसणार.
GA सोपं होतं मग, म्हणजे लास्ट इयरपेक्षा तर सोपं होतं. डायरेक्ट डायरेक्ट क्वेश्चन विचारले होते.
काय मनाला चांगलं वाटते, वाटते तो फक्त बस.
जास्त टाइम काय झाला, 9 मार्क जास्त होते.
चल. हं? आलो एक 5 मिनिटात येतो. तुम्ही बाहेर थांबणारच आहे ना? आलोच बाहेर बाहेर. हं? आलो बाहेर.
ठीक आहे, चालेल.
हो चालेल.
चला धन्यवाद.
हो चालेल. हा. जी आज पेपर होता ना भाऊ, त्याच्यामध्ये DI आले होते गणिताचे. आता DI, तर जे कोण पोरगं बँकिंग वगैरे करतं ना त्याला माहिती आहे दादा. DI मधला एक DI तेवढा अवघड होता. बाकीचा एक DI काय होता दादा, आपलं वस्तू आहेत ना, चार कंपन्या आहेत दादा, त्यांनी वस्तू काहीतरी मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि नंतर सोल्ड केलेल्या वस्तू, त्या प्रकारचं एक DI होतं. आणि अजून एक DI काय होता, अयस्क म्हणजे खनिज. ओके. मला पेपर चांगला गेलाय. माझ्या जवळपास मॅथ्समध्ये 40 पैकी 22 मॅथ्सचं झालंय आणि रिझनिंग मला वाटतंय माझं 23 काहीतरी झालेलं आहे. म्हणजे कॉम्बो माझं 44 का 45 असं काहीतरी झालेलं आहे. आणि मी इंग्लिश घेत नाही, हिंदी घेतो. आणि हिंदीला एवढं भारी ॲक्युरेसी आले की मला वाटतं मी 32 प्रश्न सोडवले हिंदीचं, एखादा दुसरा चुकेल. कम्प्युटर कम्प्युटर पण चांगलं गेलंय. आणि राहिला करंट अफेअरचा प्रश्न, करंट अफेअर बऱ्यापैकी एक दोन चार चुकले तर चुकतील, नाही बाकी सगळं बरोबर. आणि जर कोण पेपर बँकिंगची तयारी करत असेल ना, जास्त करून DI वर फोकस द्यायचं. हम्म? ठीक आहे. आता तर कोणाचा काय पेपर नसेलच म्हणा. आता येसोचा पेपर आहे म्हण, ऍग्रिकल्चर वाल्यांचा. हा, बुक येते, लवकर येते बुक. लय भारी. मग जमलं आता. काय जमते, केळं जमते ते आता. कसं आहे बघितलं, गर्दी तर बघा इथे, माहोल कसा असतो पेपरला. हो का? ह्याच्यापेक्षा जास्त माहोल कुठं असतो माहित आहे का? railway ला असतो माहोल. हे काहीच नाही. आणि हा सांगायचं राहिलं, आपलं बुद्धिमत्तामधले पझल होते बघा. एक पझल काय होतं दादा, 8 लोक आहेत ती, त्यांना कुठले कुठले फळं वगैरे काहीतरी आवडते ते, त्या प्रकारचं एक पझल होतं. नंतर वय दिलं होतं, म्हणजे 1964ला जन्म झालाय. नंतर 4 लोक नॉर्थला बघते ती, 4 लोक साऊथला बघते ती. आणि नॉर्थवाल्यांची असणाऱ्या चॉकलेटची संख्या 139 आहे, साऊथवाल्यांकडे ही. नंतर इनइक्वलिटी मला वाटते 5 क्वेश्चन होते इनइक्वलिटीचे. नंतर ब्लड रिलेशन म्हणजे आपण त्याला नातेसंबंध म्हणतो, त्याचे 3 प्रश्न होते दादा. ठीक आहे. हा हा, इंग्लिश ग्रामरच्या जागी हिंदी ग्रामर, हिंदी ग्रामरच सोपं जातं मला, काही केळं येत नाही मला इंग्लिश, त्यामुळे ते इंग्लिशचा माझा लांब लांबचा संबंध आहे. हिंदी बाबा समजते. हिंदीमध्ये काय होतं दादा, एक पॅरेग्राफ होता ज्याच्यामध्ये योगाचं महत्व सांगितलं होतं. तुम्हाला मी सांगतोय क्लास ते पाय वर करायचं, मुंडकं खाली करायचं, तो योगावर एक पॅरेग्राफ होता. त्याच्यानंतर अजून एक होता भाषावर एक पॅरेग्राफ होता. बाकी हिंदी सोपं होतं, हिंदीचं काय अवघड नव्हतं दादा. तर पगार किती आहे दादा? हा, आता ज्या पोराचं गणित बुद्धिमत्ता जर समजा 35-36 जरी झाले असेल ना, it's okay, चांगला स्कोर आहे म्हणायचं त्याचा. आमचं 42-43 आहे, त्यामुळं चांगला आहे, ते काय प्रॉब्लेम नाही. आणि पेपर आहे ना, प्रॉब्लेम झाला कसा की मी पण पेपर दिला नव्हतं, म्हणजे पेपर म्हणजे प्री मेन्सचा बाबा आपण टेस्ट सिरीज वगैरे देतो ना, तसं काही दिली पण नाही. ऑन the spot इथं आलो, पण सेक्शनल टायमिंग हे माहीतच नव्हतं. आल्यावर कळालं की बाबा सेक्शनल टायमिंग काय नसतंय त्याला, सेक्शनल टायमिंग काय घाबरायचं बिबरायचं काय कारण नसतंय त्याला. ओके. आणि हे विचारलं तुम्हाला करंट अफेअरचं क्वेश्चन सांगतो दादा. नाटोला 2024 या वर्षी बाबा किती वर्ष पूर्ण झाली? नाटो माहिती आहे ना, हेडक्वार्टर ब्रुसेल्स बेल्जियमला आहे बघा. 1949ला स्थापना झाली त्याची. त्याची 1949ला स्थापना म्हणजे 75वं वर्ष होतं ते. नंतर फेसबुक नंतर तुमचं व्हॉट्सअप, इन्स्टा कुणाचं आहे दादा, म्हणजे आपलं हे तशा टाईपचे क्वेश्चन होता. एलॉन मस्क बद्दल एक आला होता. AI वर जास्त क्वेश्चन होते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे का त्याच्यावर जास्त क्वेश्चन होते दादा. गणितात फक्त एकच DI अवघड होतं, सरळ व्याज चक्रवाढ व्याजवरचं, बाकी तेवढं अवघड DI नव्हते तिथं. बाकी 2 DI होते ते खूप सोपे होते. आणि मॅथ्समध्ये 5 क्वेश्चन रॉंग नंबर सिरीज आलं होतं, जसं आपल्यात पुढील पद असतं ना, पण इथं नाही, चुकीचं पद ओळखायचं होतं. ठीक आहे. हा, आता बिभीषण आता संध्याकाळी 8ला बसायचं इथून मुंबईवरनं, म्हणजे जेणेकरून सकाळी 6-7 पर्यंत आपण सोलापूरला पोहोचतोय. उद्या बदला बॅच वगैरे चालू करतोय दादा. पोस्ट फिक्स ते काय नवीन आहे दादा, पोस्ट बिस्ट काय नसतं रे दादा आपलं. हा, इथं कॉम्बो मला वाटत नसेल दादा कुणाचा झालाय का नाही, 40+ आसपास असेल, 40+ नसेल कुठे. ठीक आहे. आउट ऑफ इथं मेन्सला येतंय, फाटून दरवाजा होते दत्ता मेन्स देताना. ही जरा सोपी तर झाली. जेव्हा IBPS PO SBI POचं मेन्स देतो ना, मास्तर हाय ही विसरून जावं लागतं तिथं, एवढा घाणजार पेपर काढतं बिचारा. हा, आणि उद्या आपली बॅच चालू होते, बदला बॅच. अरे कुठं असतो म्हणजे काय, इथे चिलारे, हे त्याला चिलारे दाखवतो थांब. कुठं असतो इथं, पेपरला आलोय. हो, तिथं आई बाप ते सगळं सोबत असते, ते पोरांसोबत आयटम असते त्यांना, आमच्या सोबत त्याच्या आईला एकटंच चाललोय. हा ठीक आहे बाबांनो, उद्या आपली बॅच चालू होते दादा, त्यामुळं लवकर उद्या बॅचचं सगळं अपडेट वगैरे देतोय तुम्हाला. ठीक आहे बाबांनो. आणि जरी कुणाचा पेपर असला कुठला बँकिंगचा वगैरे, लय घाबरून बिबरून जात जाऊ नका, लय अवघड नसतं दादा. हा सर, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पहिल्यांदा लेखी परीक्षा होणार का? लेखी परीक्षा झाली की अवघड आहे ना, मग MPSC वाली घुसते ती, होऊ नये तसं, हाय ते चांगलं आहे खूप. हा ठीक आहे दादा, ओके. आणि उद्या बदला बॅच चालू होते. पुस्तक अजून कोणी घेतलं नसेल तर हा इथं फोन वगैरे आता कोणाचा उचलला नाही तर आता लेख पेपरमध्ये होतो, सगळ्यांना कॉलबॅक करतोय. ठीक आहे. आणि जरा अभ्यास करा, उद्यापासून आपलं आपलं लेक्चर चालू होते, ती ॲपवरची चालू होते, ती बदला बॅच चालू होते, युट्यूब चालू होते. उद्या MTS साठी सगळ्याला बेस्ट ऑफ लक. ज्याचा कोणाचा MTSचा पेपर असेल, जरा व्यवस्थित पेपर द्यायचा आहे, घाबरून जाऊ नको तिथं, नाहीतर गेलं ते पुण्याला सेंटर असते कुणाचं, तिथं मॅडमला बघितले, बाईला बघितले, सरला बघितले, घाबरून गेले ते. हा तसलं काही करू नका उगा. ठीक आहे. हा BMCचं उद्या सांगणार आहे मी. ठीक आहे दादा. फक्त MTS वाल्याने उद्या फक्त तयारीने जावा. जाताना आधार कार्ड, परत तुमचं हॉल तिकीट, 2-3 फोटो घेऊन जावा. 2 फोटो नाही, एकच फोटो घेऊन जावा. हा, एक किंवा 2 फोटो एक्स्ट्रा घेऊन जावा, बस झालं. आणि जिथं सेंटर आहे SSCचं आत्ता पण सांगतोय दादा, जे रिपोर्टिंग टायमिंग आहे का त्याच्या पुढं 1 मिनिट जरी गेलं तर SSC आत घेत नाही दादा, गेटमधनं बाहेर काढते. त्यामुळे जे टायमिंग आहे का त्या टायमिंगला प्रेझेंट राहावा सगळे.
हा हा हा, बदलाचं सांगतो उद्या, सगळं सांगतो दादा. आज 3 वाजता इथनं डीजे रोहित काय ह्याच्यावर बसू का आता? रस्त्यावरून घेऊ का? उद्या दुपारी 3 वाजता MTSचा analysis आहे. उद्या दुपारी 3 वाजता सगळ्यांनी जॉईन करा. आणि बाबा कुठला कोणाचा MTSचा पेपर असेल त्यांना मनापासून बाबा बेस्ट ऑफ लक दादा. व्यवस्थित लिहा पेपर, लय घाबरून जाऊ नका, जेवण करा, टेन्शन घेऊ नका, झोपा लवकर. ठीक आहे, भेटूया आपण उद्या. ज्याला पुस्तक वगैरे घ्यायचं असेल तर माझा नंबर माहिती आहे तुम्हाला, 7057968327. ओके, उद्या भेटूया 3 वाजता MTSचा analysis करायला. ठीक आहे, धन्यवाद.